Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. मध्य रेल्वेच्या विठ्ठलवाडी आणि उल्हासनगर तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे लाईनचे काम हाती घेतले आहे. त्यात विठ्ठलवाडी आणि उल्हासनगर भागातील 500पेक्षा अधिक घरं, दुकानं उद्ध्वस्त होणार आहेत. त्यावर बुलडोझर फिरवला जाणार आहे. ही प्रक्रिया 2019 पासून सुरू आहे. बाधित घरांना मोबदला म्हणून MMRDA अंतर्गत पनवेल या ठिकाणी पुनर्वसन केलं जाते. परंतु उर्वरित काही दुकाने आणि घरांना नंबर न दिल्याने त्यांचा गोंधळ उडालाय. त्यासाठी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अरुण आशान आणि महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी सोमवारी रेल्वेचे अधिकारी शर्मा आणि वाडेकर यांच्यासहित बाधित आणि तक्रार असलेल्या ठिकाणी पाहणी केली. एकही गरीब व्यक्ती पुनर्वसनापासून वंचित न राहता ज्यांचा मोबदला त्याला मिळाला पाहिजे, असं अधिकाऱ्यांना सांगण्यात आले. दरम्यान अधिकाऱ्यांनीही सकारात्मक प्रतिसाद देत रेल्वेच्या नियमानुसार सर्वांचा विचार केला जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. विशेष म्हणजे 10% बाधित घरांचा प्रश्न अद्यापही कायम असून ते नागरिक चिंतेत आहे. पनवेल या ठिकाणी पुनर्वसन केलं जात आहे, परंतु त्या ठिकाणी सुखसुविधा उपलब्ध नसल्याची तक्रार बाधित कुटुंबातील नागरिकांची आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.